नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे शहरात चार बांगलादेशी नागरिकांना अटक, त्यात एक पुरुष, तीन महिलांचा समावेश. शहरातील आग्रा रोडवरील एका खाजगी लॉजमधून अटक करण्यात आली. धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, अधिक तपास सुरू आहे. अन्य दोन नागरिक फरार झाल्याची माहिती मिळाली आहे. बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये व्हर्च्युअल ॲपद्वारे संपर्कात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
व ATS यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहेत, राहत आहेत आणि तेच बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर LCBच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि BNS याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.